हा, श्वास घ्या. परत एकदा घ्या.
भाभी कुठे? तो काय तिथे आहे?
खोकला कधीपासून आहे?
भाभी.
जीभ दाखवा. उठा.
ए, ती ट्यूबलाईट का फोडतो?
आईचा घो, ट्यूबलाईटची काच लावली ना मांजा बनवताना तर एकदम धारवाला मांजा बनतो.
हाय ना?
हा मग सपकन मानच कापली पाहिजे. आईच्या गावात ही कशाला आली आता इथं?
कोण?
ही काय बाय?
कुठे आहे बाय? आईचा गो घाबरवू नको ना दिग्या.
घाबरवत नाही तुला, मेल्या दिसत नाहीत मेलेली माणसं मला दिसतात. ए म्हातारे जा ना आता, उगाच कामाच्या टायमाला खोटी करू नको, जा.
गेली की हाय.
गेली ना, भूता ऐकतात माझं.
तुला ना साला त्या भक्ताकडे नेलं पाहिजे.
आधी मांजा बनव लावड्या, उद्या शिऱ्याची ठासायची.
हम्म.
चल लवकर.
जत्रेला जाताय खरं, पण फार वेळ भटकत राहू नका हा उरसात.
जास्ती उशीर नाही होणार काकी.
हं.
हल्ली पोलीस थोडं लवकर बंद करतात ना. डोकं ठेवू आणि येऊ परत.
काकी कसा दिसतोय?
इकडे. कसा आयन केलायस रे शर्ट? हां? हं. बस एक मिनिट. केसांवरनं कंगवा फिरवलाय की नाही? हं? मस्त दिसतोयस. बरं, तुला काही खायचंय?
भूक नाहीये.
पण जेवायला घरी आहे हं.
हम्म.
मी वाट बघतेय तुझी. बाहेरचं सटरफटर खायचं नाही. पैसे आहेत?
हो, तू काल दिले होते ते आहेत ना.
पुरतील?
हो.
थांब, हे घे. मजा कर.
हम्म.
लवकर ये.
I like that.
काय गुप्ता शेठ, आज लवकर?
हम्म.
चल रे, घेऊया या बैलाला. काय गुप्ता शेठ, लय टाईट आज.
गुप्ताशी कोण आहे रे? अरे दिघे, तू काय करतो इथे फंटर?
तुलाच भेटायला आलोय.
मला मला काय रे?
भाडे चिठ्ठ्या बदलून किती जणांना रस्त्यावर आणलं रे डुकरा.
ए आहे घाले, एक मारली तर चड्डीत मुतशील.
मी मुतीन तुझ्या आईला. गप बसतो का? वरडू नकोस, वरडलास तो वरपर्यंत कापीन.
सुप्रिया, काय चाललंय आतमध्ये इतका वेळ? ये ना बाहेर, उद्या जायचं आहे सकाळी.
आधी डोळे मीट.
अं?
डोळे मीट.
बर घे.
आता उघड.
आईच्या गावात आणि माझा गेला बाराच्या भावात. फायर ब्रिगेड बोलवायला लागणार आज रात्री.
अरे
यायला कोणाचा फोन आहे आईचा घो?
गुप्ता? हा गुप्ता,
शिर्या, तेरी भाड़े की पावती तैयार है, आके लेके जा घर पे.
अभी? अरे सुबह आता हूं ना.
नहीं नहीं, कल सवेरे मैं गांव जा रहा हूँ ट्रेन से यू पी.
अं, हाँ ठीक है, देखता हूं मैं. ए गुप्ता म्हणतोय भाडे पावती रेडी आहे, आत्ता येऊन घेऊन जा म्हणे.
रेडी आहे?
हा.
अरे मग चल चल जाऊया दोघं.
ए, ही लागलेली आग विझवू आणि मग जाऊ.
आ हम्म, अरे येऊन परत आग लाव ना. चल चल चला, आपल्या नावावर घर झालं.
अगं आता आपल्या घराची भाडे पावती आपल्या घरी फ्रेमच करून लावतो की नाही बघ.
पूजा घालू लगेच घरी, चांगला सत्यनारायणच घालू. <laughs>
अरे दरवाजा उघडाच आहे. गुप्ता, ए गुप्ता,
अरे आता चल.
गुप्ता, ए गुप्ता,
च्या आईला गेला कुठे हा?
आई झवली. चल चल चल.
ए भडव्या, आवाज बंद, नाहीतर डायरेक्ट कोथळा बाहेर काढीन, असा गरकन फिरवीन.
ए गप.
गट्टा बांध रे इल्यास.
हम्म.
उठ उठ ना आई घाल्या, उठ. कपडे काढ. अरे काढ ना कपडे. त्या दिवशी यांनी तुमचं बीपी बघितलं नाही ना? चल चल काढ कपडे. कपडे काढतो का हिचा आतडा बाहेर काढू?
भरवस्तीत एकाच घरात तीन जणांचा खून झाल्यामुळे पोलीस सुद्धा चक्रावून गेलेत. लागोपाठ होत असलेल्या खुनांमुळे शहरात खळबळ उडाली आहे. हे खून करणारा सिरियल किलर आहे का?